तर कशेडी बोगद्याजवळ रस्त्यावरती दरड कोसळली आहे. एक लेन वाहतुकीसाठी बंद करण्यात आली आहे. मुंबई गोवा महामार्गावरती वाहतूक कोंडी झालेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, कशेडी बोगद्याजवळ रस्त्यावरतीच ही दरड कोसळलेली आहे आणि त्याचा परिणाम या भागातली वाहतूक पूर्णपणे बंद करावी लागलेली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्याच्या जवळ ही दरड कोसळल्याची माहिती आहे. अधिक माहिती घेऊयात, राकेश गुडेकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राकेश, नेमकी काय अधिक माहिती, सध्याचे काय अपडेट्स?
कशेडी बोगद्याजवळ ही दरड कोसळलेली आहे. रस्त्यावर दरडीचा काही भाग जो आहे तो रस्त्यावर खाली आलेला आहे. त्यामुळे एक लेनची वाहतूक जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. दुसऱ्या लेनची वाहतूक ही सुरू आहे. त्यामुळे कुठेतरी वाहतुकीवर याचा परिणाम झालेला आहे, कारण एक लेनची वाहतूक ही पूर्णतः सध्या बंद करण्यात आलेली आहे. सध्या महामार्ग प्रशासनाचे अधिकारी जे आहेत किंवा हॅलो घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि त्यामुळे आता दरड हटवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. प्रज्ञा.
राकेश, मात्र सध्या ही वाहतूक किती काळ बंद राहणार याबद्दल काही माहिती मिळू शकलेली आहे का, जेणेयोगे या मार्गावरनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना समजू शकेल?
प्रज्ञा, सध्या एक लेनवरची वाहतूक बंद करण्यात आलेली आहे, मात्र दुसरी लेन जी आहे ती सध्या सुरू असलेली माहिती मिळते आणि लवकरच ही दरड मोठ्या प्रमाणात नाही, त्यामुळे लवकरच ही वाहतूक जी आहे ती इथली सुरळीत होईल असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. सध्या दरड हटवण्याचे जे प्रयत्न आहेत ते सुरू आहेत, त्यामुळे लवकरच वाहतूक सुरळीत सुरू होईल. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राकेश.